नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन Star News.
राष्ट्रीय सेवा योजनेचे शिबिर म्हणजे समाजसेवेचे उत्तम माध्यम असते. शिबिरातून समाजातील सर्व प्रकारचा भेद मिटून आपण सर्वजण एक आहोत ही भावना निर्माण होते. विद्यार्थ्यांमध्ये बौद्धिक, सामाजिक, क्रियात्मक व भावनिक विकास होऊन सामाजिक बांधिलकी निर्माण होते. अशा प्रकारच्या सामाजिक बांधिलकीतून जनमानसात मानवतावाद रुजला जाणे हेच शिबिराचे खरे फलित असल्याचे उद्गार सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी काढले. मिरजेतील कन्या महाविद्यालयाच्या वरिष्ठ विभागाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराच्या समारोप प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या शिबिराचे आयोजन मिरज तालुक्यातील एरंडोली या गावी वीस ते सव्वीस जानेवारी या कालावधीत करण्यात आले होते. त्याचा सांगता समारंभ संस्थेचे सचिव राजू झाडबुके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उल्हास माळकर, सरपंच सौ वासंती धेंडे, उपसरपंच सचिन पोद्दार, सदस्य आत्माराम जाधव, बबन मोरे, सुमन कणसे, मीनाक्षी गिड्डे, गोरख निकम, शिवगोंडा पाटील, माजी उपसरपंच छाया मोरे, मल्लेवाडी सोसायटीचे चेअरमन प्रकाश क्षीरसागर, पत्रकार भाऊसाहेब मोहिते, ग्रामविकास अधिकारी डी एल मुलानी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना होनमोरे म्हणाले, ज्यामुळे मनाला व शरीराला चांगले चारित्र्य प्राप्त होते ते संस्कार असतात. हे संस्कार करावे लागतात. जग बदलत असून मोबाईलच्या अतिरेकामुळे मुले एकाकी होत आहेत. शिबिरामुळे चांगले अनुभव, संस्कार व ज्ञान मिळते. जे मिळालं त्यांच्या चांगल्या कामासाठी उपयोग केला पाहिजे. यावेळी शालेय विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या चित्रकला व रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रम अधिकारी डॉक्टर माधुरी देशमुख यांनी आभार मानले. सूत्रसंचालन प्राचार्य रमेश कट्टीमणी यांनी केले. संयोजन doctor Manjiri Kulkarni, doctor Babasaheb Sargar, doctor Santosh Shelke, doctor Sunita Naik, प्राचार्य विश्वनाथ व्हनमोरे, प्राचार्य क्षितिज जाधव, मंदाकिनी भांगरे, कृष्णा पाटील, विद्यार्थिनी प्रतिनिधी सबिया अत्तार उपस्थित होते. Sunil Patil, seven star news, Miraj.